समिती आहे, एका समितीवर आपण पण आहात आणि या सर्व समितींवर हा प्रस्ताव येणं अपेक्षित आहे. याला नगरविकासची मान्यता घेणं आवश्यक आहे. कुठेतरी जेव्हा ह्या संदर्भात किंवा प्राधिकरण जे आहे त्यांच्याकडे हा प्रस्ताव जायला पाहिजे होता. जी ही यंत्रणा जेव्हा विचारलं जात आहे तेव्हा कुठेतरी प्रश्नचिन्हच उपस्थित होतं, हा ठराव आला कसा आणि टेंडर फ्लोट कसं झालं. तर हा ठराव तुमच्या समोर आलेला होता कारण तुम्ही एका कमिटीत आहात उच्चस्तरीय.
नाही बघा, जी समिती आहे त्याच्यामध्ये एक ओव्हरऑल काय काय पद्धतीने आपण पुढे मार्गक्रमण करणार आहोत, कशा पद्धतीने आपण सुविधा व्यवस्था करणार आहोत, साधारणपणे किती भाविक आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि म्हणून अगदी इतकं बारीक निरीक गोष्टींवर तिकडे चर्चा झालेली नाही. तत्राप मी जसं आपल्याला सांगितलं की हा विषय आपल्या माध्यमातून पुढं आल्याच्यानंतर मी स्वतः आयुक्तांशी या विषयावर बोललेलो आहे. शक्यतो झाड काढावं लागणार नाही याची काळजी घेत आपण त्या ठिकाणी ज्या काही सुविधा व्यवस्था करायच्या आहेत त्या आपण करू शकतो, त्या आपण केल्या पाहिजे. अगदी जिथे अगदी बोटावर मोजणारं काही ठिकाणी झाड काढावं लागलं तर ते आपण लोकांना विश्वासात घेऊन आणि त्याचं परत रिप्लांटेशन आपण करू शकतो. ते तंत्रज्ञान आता विकसित झालेलं आहे, तर त्या पद्धतीने आपण गेलो पाहिजे असं मी आयुक्तांशी पण बोललेलो आहे.
तर दादा, याच्यात 6 महिन्यात जेवढ्या मिटिंग झाल्या प्राधिकरणाच्या, एकाही मिटिंगच्या मिनिट्समध्ये ह्या प्रस्तावाचा उल्लेख नाही आहे.
मी ते सांगितलं ना की म्हणजे आता तिथलं डेव्हलपमेंट काय, कदाचित त्या विषयावर चर्चा संपन्न झालेली असेल, परंतु मग अगदी इतक्या लेवलने
एकूणच या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर पालिका प्रशासन जे आहे त्यांची भूमिका दाखवण्यासाठीची वेगळी आहे, मात्र पडद्याच्या मागे काहीतरी वेगळंच घडतंय असा वारंवार अनुभव नाशिककरांना येतोय. प्रामुख्यानं बीडी भालेकर शाळेच्या संदर्भात तर आपण स्वतःच त्या ठिकाणी लक्ष घातलं आणि तो नाशिककरांची जी मागणी होती ती आपण पूर्ण केली. आता पुन्हा एकदा तशाच स्वरूपाचा संघर्ष निर्माण झालेला आहे. आता देखील सरकार प्रतिनिधी म्हणून किंवा एकूणच या संपूर्ण प्रक्रियेचा एक भाग म्हणून आपण यामध्ये कशा पद्धतीनं तोडगा काढण्याचा प्रयत्न कराल? कारण आता ठाकरेंची शिवसेना उद्याच्या दिवशी आंदोलन करते, Raj Thackeray देखील याबाबतची भूमिका स्पष्ट केलेली आहे, विरोध वाढत चाललेला आहे.
बघा, एकीकडे येणारा कुंभमेळा अगदी वर्ष सव्वा वर्षाच्या नंतर आपल्याला सामोरं जायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आत्ताच उत्तर प्रदेशमध्ये जो काही कुंभमेळा संपन्न झाला, संपूर्ण जगभरातून देशभरातून ज्या पद्धतीने भाविकांची उपस्थिती त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली. आता तिथला कुंभमेळा आणि आपल्या नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्यामध्ये जी काही वस्तुस्थिती जागेच्या संदर्भातली आहे, अडचणी आहेत, तिथलं त्या विशाल नदीचं पात्र, इतर सोयी सुविधा करायला मोठा स्कोप, त्या मानाने आपल्या त्र्यंबकेश्वरमध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल त्याच्या कम्पॅरेटिव्ह आपल्याला जागा कमी उपलब्ध आहे, ही वस्तुस्थिती आहे. पाठीमागच्याही कुंभमेळ्याच्या वेळेस जेव्हा आपण काही अंतरावर भाविकांना पार्किंग आणि तिथून पायी असं जेव्हा आपण केलं होतं तर पहिल्याच पर्वणीला त्या ठिकाणी मग प्रतिसाद थोडासा कमी मिळाला होता, मग आपण त्याच्यात सुधारणा केली होती आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करून मग आपण ते रेग्युलाइज केलं होतं. परंतु येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची, साधू संतांची उपस्थिती असणार आहे आणि त्या पद्धतीने नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून जसं गोदावरी स्वच्छतेचा विषय आहे, आपल्या रिंग रोडचा विषय आहे, ज्या पद्धतीने करोडोच्या संख्येने भाविक येणार आहेत त्यांच्यासाठीच्या सर्व व्यवस्थेचा विषय आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वजण सोबत मार्गक्रमण करूया. कुठे स्थानिक आपल्याही काही सूचना असल्या तर त्याचं स्वागत करून आपण मार्गक्रमण करूया.
तर आपण महापालिका असा विचार करत नाही, जे तुम्ही सांगितलं की आपण सर्वांना सोबत घेऊ.
नाही, महापालिका पण विचार करते आहे.
पहिले सांगितलं गेलं सर्वे फक्त, नंतर सांगितलं गेलं वृक्षतोड आणि आता डायरेक्ट टेंडर समोर येत आहे आणि याच्याबाबत जनसुनावणीत पण वाच्यता झालेली नाहीये. मग असं का? कुठेतरी काहीतरी लपवण्याचा प्रश्नच येतोय ना.
नाही, लपवण्याचा काही विषय नाही किंवा तो काही कोणाचा व्यक्तिगत पण विषय नाही. महापालिकेला संवाद साधायला आपण सांगत जाऊ की जेणेकरून काही ठिकाणी कधी कधी समज गैरसमज पण होतात, तर असं होणार नाही याची काळजी घ्यायची सूचना करू.
हिंदी. सर, एक मालेगाववर अगदी छोटा हिंदी द्या, मालेगावच्या
अरे झालाय.
नाही, फक्त हिंदी थोडं शॉर्टकट.
प्रश्नावर छोटा हिंदी द्या. आजच ते उपोषण पण होतं, त्या अनुषंगाने सर.
सर, मालेगाव.
मालेगांव तालुका के डोंगराले गांव में 16 नवंबर को एक बालिका के संदर्भ में एक दुखद क्रूर घटना संपन्न हुई थी. सभी Maharashtra ने इसका निषेध व्यक्त किया था और सभी की तीव्र भावनाएं थी. आरोपी को तुरंत अटक किया गया और हम सब की जो मांग थी, गांव की भी मांग थी, फास्ट ट्रैक पर एक केस चलाई जाए. ज्येष्ठ विधि तज्ञ एडवोकेट उज्ज्वल जी निकम, इनको इसकी जिम्मेदारी दी जाए और आरोपी को फांसी की सजा दी जाए. मैं समझता हूँ अभी भी आरोपी पुलिस कोठड़ी में है. ये मांग के बारे में तीसरे ही दिन उस गांव के प्रतिनिधि मैं खुद माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र जी फडणवीस साहब, उप मुख्यमंत्री माननीय eknath Shinde साहब से निवेदन देकर फास्ट ट्रैक पर एक केस चलाई जाए, एडवोकेट उज्ज्वल जी निकम साहब को इसका जिम्मेदारी दी जाए और आरोपी को तुरंत फांसी की शिक्षा दी जाए, ये निवेदन दिया गया था. आज भी मैंने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र जी फडणवीस साहब से दूरध्वनि द्वारा संवाद किया था और Maharashtra शासन द्वारा एडवोकेट उज्ज्वल जी निकम जी को इस केस की जिम्मेदारी देने का नोटिफिकेशन जारी किया गया है. मैं माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उप मुख्यमंत्री महोदय का मालेगांव वासियों की तरफ से आभार व्यक्त करता हूं और आने वाले दिनों में फास्ट ट्रैक पर एक केस चलकर आरोपी को फांसी की सजा मिलेगी और आने वाले दिनों में ये एक मिसाल साबित होगी, ऐसा कार्य संपन्न हो, ऐसी अपेक्षा व्यक्त करता हूं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.